बोला.
कड्यावर घे. उठले. Good morning. Good morning. Morning.
Good morning. चला नाश्ता करा.
काय बनवलंय मला सांग? काय ते?
काय नाही.
काही नाही. काय ते?
डोसा.
कोण आलंय? कोण कोण आहे हा?
मी.
मी कोण?
मी गुरु.
तू गुरु आहे? काय करतोय बाळा?
कलर.
आता आज काय आहे? काय काढलंय आज? काय काढलंय हे?
वाघ.
काय?
वाघ.
वाघ. कोणती भाजी खायची आहे तुला घरी? कोणती भाजी खायची आहे?
तेच नाही.
हम्म?
काय माहिती कुठे?
कोणती भाजी?
कुठे?
सांगा.
काय माहिती?
मग तुला जेवायचं नाही आज?
नाही. जाऊ दे आता.
नाही का? उपवास आहे तुझा? चालेल, मग आम्ही खातो हा छोले.
नको.
उपवास आहे ना तुझा?
नाही.
तू तू म्हणे.
माझा उपवासच नाही. आता मी रस काढायचंय.
रस करायचा आहे? काय काय ते काढा, ते काढा. बापरे. किती आहे?
एवढेच आंबे.
किती आंबे?
एवढेच.
एवढेच आहे? मग अजून आणायला लागतील ना? असं नाही करायचं बाळा. गुरुवार तू कच्चे आंबे घेतोय. कच्चे आंबे काढतोय. ऑरेंज. हा. कोणी दिले तुला आंबे?
पप्पा.
पप्पांनी? आमच्यासाठी आणले पप्पांनी. कोणासाठी आणले मग?
गाडी.
काय उद्योग चाललाय?
गाडी बघायची.
आणि पाय पाय सरकला तर? गुरुबा, एक गाणं म्हणून दाखव ना. कोणतं म्हणतो? कोणतं?
काय कुठंच नाही.
का बरं?
गाणं कसं म्हणायचं?
म्हणून दाखव ना. म्हणजे
कड्यावर घे ना.
हे छोटं बाळ आहे माझं, छोटं बाळ आहे. कड्यावर बसतं. छोटू छोटू बा. चल. हे काय? हे काय? हे काय? अरे बापरे, अरे बापरे. गाणं म्हणायचं? हा?
म्हणायचं.
आपण दोघांनी म्हणायचं की तू एकटं म्हणतो?
नको म्हणायचं.
दोघांनी म्हणायचं. कोणतं म्हणायचं सांगा?
असं.
आचल के. चालेल. आता मी आणि गुरु आम्ही दोघं गाणं गातोय.
आजल की तुझे मेरी मेरी की चलो
एक ऐसे
एक गगन की तले,
जहाँ गम भी ना हो,
आसमान भी ना हो, बस प्यार प्यार पले.
एक ऐसे गगन के तले,
सूरज की
पहली किरण से
आशा
का सवेरा जागे, चंदा की
चंदा की
ले घोर घर से घन घोर अंधेरा भागे. काय खेळायचं सांगा.
आता मी हे खेळायला घेतोय, हे घेतोय खेळायला.
घेतलं मग मामाने बघ गाडी तुझी.
अरे मला खेळायची बाळा, तू दुसरं घे कुठलं तरी.
नको, माझं आहे ते.
माझं नाही, मला खेळायची. हा, घे तू ती घेतो का मी ती घेतो?
नको.
का बरं? मला ही खेळायची.
देणारे मामाला खेळायला.
मला खेळू दे ना, मला खेळू दे.
ते मी घेतो.
नाही रे.
थांब, माझं काय, मी खेळतोय, मी खेळतो. अरे मी खेळतोय.
हे बघ, ठेवून देतो.
मग जाऊ दे, हा प्राणी प्राणी खेळतो. हा सांबरी. अरे मग काय खेळायचं मी?
काही नाही खेळायचं.
अरे प्राणी तर खेळू दे.
नको घेऊ.
अरे घे ना. अरे का बरं, का बरं नको? हा.
ए खबर भांडतोय, दे मामाला गुरु.
नाही.
नको.
का बरं? अरे मग हे घेतो मी.
नको. हा बसणार नाही मामा, कसं बसतो?
मग मी काय घेऊ? नाही, मला हे घ्यायचं. मी ही गाडी घेतो. गुरुचे कपडे पण घेणार आहे घालायला माझ्यासाठी. आता पहिले हत्तीला लागणार. हत्ती नवीन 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 कपडे घेणार आहे गुरुचे घालायला.
तुला येणार नाही.
काय येणार नाही, घेऊन जाणार आहे सगळे मला घालायला.
तुला येणार नाही.
येणार आहे मला. आणि या वाघाला पण घालणार आहे हत्तीला पण. माझा हत्ती ना किती छान खेळतो.
मला काय
किती छान खेळतो, किती छान खेळतो, छान खेळतो हत्ती.
मला काय कपडे आहे?
मला काय कपडे
कोणाची वाट बघतोय?
पप्पांची इतक्यापासून वाटच बघते, काही ते येत नाहीये.
येते ना मग, पप्पा बँकेत गेले ना.
येते. केव्हा येत आहे?
येते म्हणजे तू फोन केला होता ना? मग काय म्हटलं?
येतोय मी.
पप्पा माझी माझे पप्पा आपले ना रे मामा आहेत ना?
पप्पा आपले आहेत बरं.
नाही, माझे.
नाही नाही, माझे, आमचे आहेत पप्पा.
तुझे आणि माझे.
नाही नाही, फक्त माझे आणि आईचे, गुरुच्या आईचे आणि माझे.
आमचे आपल्या दोघांचे.
आपल्या दोघांचे.
तुझे आजोबा आहेत, तू आजोबा म्हण.
नको.
नको काय?
पप्पाच.
नाही.
ते पप्पाच म्हणतो.
खेळ.
मी तुमची वाट बघत होते.
अरे बापरे.
मम्मी काय आणू?
दळण.
पावडर पण आहे का?
हो.
यायची.
कोण आलं?